हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मम्मी नाही, मी बोलणार तुमच्याशी. आज मी तुम्हाला माझ्या कोमल दीदीची केळवणाची व्हिडिओ शेअर करणार आहे. आम्ही काय काय मज्जा केली ते. आणि गंमत म्हणजे आम्ही बाहेर जाऊन आईस्क्रीम पण खाल्लं आणि डान्स सुद्धा केला. बघा माझी जिन्ना काकी काय रांगोळी काढते, किती भारी काढते ना माझी जिन्ना काकी रांगोळी. माझी जिन्ना काकी रांगोळी काढायला लय एक्सपर्ट आहे. ही जिन्ना काकीने काढलेली रांगोळी.
2
चला तुम्हाला अजून काय ते दाखवते.
20 सेकंड चल गया गाइस।
हे केळवणाचं डेकोरेशन
मेरे को दिख रहा है 8 सेकंड हो चुके हैं। 9, 11, 12, 13, 15, 16।
लय मस्त आहे. इथं माझे मामा बसले, तिथं माझा दादा बसलाय.
ये इकडे ये तू पण बस.
बघा माझ्या मम्मीनी किती छान केक बनवला माझ्या कोमल दीदीसाठी. जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या पप्पांनी कसं डेकोरेशन केलंय ते दाखवते मी तुम्हाला. माझी कोमल दीदी नवरी, मी तिची करवली. आणि आता आमच्या रूमची आहे एंट्री. बघा माझी कोमल दीदी किती भारी दिसते आणि मी कधी दिसते. माझ्या कोमल दीदीने माझा किती छान मेकअप केलाय. माझ्या मम्मीनी कोमल दीदीची आरती केली आणि सोबत माझी पण केली.
मी तर नवीन थोडीशी रुसली आहे. माझ्या मम्मीने माझ्यावर फुलं उधळलीच नाही. कोमल दीदीने मला थोडासा मस्का लावला. आम्ही दोघींनी मिळून केक कापला. मी मिळून मला आणि कोमल दीदीला केक भरवला. मम्मीनी कोमल दीदीला मस्त असं जेवण बनवलेलं. पुरी, भाजी आणि माझ्या फेवरेट मोतीचूरचा लाडू पण होता.
मी आणि कोमल दीदीनी जेवण बसून एन्जॉय केलं. मी आता कोमल दीदीला गिफ्ट दिलं आणि दादानी पण गिफ्ट दिलं. कोमल दीदीनी माझ्या मम्मीला लय छान साडी दिली.
केळवणाचा कार्यक्रम झालाय आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. नवरीला आमच्या आईस्क्रीम खायचंय. चला मग जाऊया आपण आईस्क्रीम खायला.
पिल्लू दिसते
ही आमची पिल्लू, वेदांत आणि भाऊ. चला आईस्क्रीम खायला आलो ग्राउंड फ्लोअरला. मस्त.
थोडी बसली
आता आम्ही
एक आहे माझं जे पण मामानी बघितलं नाही, ते माझ्या स्कूलचं मेडल.
हा ग, चला आम्ही निघालोय आता आईस्क्रीम खायला. केळवणाचा शेवटचा टप्पा. काय ग,
नाही तुला पुढे येत नाही.
फोटो सेशन चाललंय आमच्या दीदीचं. नेहमीप्रमाणे आतमध्ये जाताना तारेवरची कसरत.
नाही, हा मामा गिफ्ट.
अजिबात ऐकत नाही पोरगी.
नाही नाही, अजिबात नाही. थोडी होऊ द्या गरम.
आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला. मला व्हॅनिला पाहिजे, व्हॅनिला.
हा घे.
ये बसे इथं.
मला चॉकलेट,
मला कोण दिला व्हॅनिला?
माझा फेवरेट.
व्हॅनिला.
हा देणार.
पण ते हे
इकडं चॉईस चालली आहे कुठलं आईस्क्रीम खायचं.
मग त्या साईडला आहे व्हॅनिला, त्या साईडला.
बघा पोरांना कुठलं पाहिजे हो.
महाबळेश्वर नाईट पण आहे. महाबळेश्वर
मम्मा मला व्हॅनिला पाहिजे. पूर्ण आलं कोण सांग की पप्पांना घ्यायला सांगितलंय.
पेरू प्लेन आहे कुठलाही, पण प्लेन पाहिजे.
प्लेन.
एक व्हॅनिला, एक आणि
पिल्लू, तुला कुठली पाहिजे आईस्क्रीम?
मस्तानी छान लागते.
हा,
व्हेनिला वाली,
कुठला कुठला? Vanilla ice cream.
Vanilla, mango, chocolate
एवढं सगळं घेणार तुला? खाणार का?
आवडतात तिला हो.
अच्छा, आवडतात आवडतात.
आणि स्ट्रॉबेरी. चार आईस्क्रीम आवडते मला.
अच्छा, चार फ्लेवर आवडतात का?
मग तुला मॅप्रो गार्डन मध्ये न्यायला पाहिजे.
हा,
हा, असं सगळ्यांना विचारा. हा,
तुम्हाला कुठली आईस्क्रीम आवडते?
मला मँगो चालतो, म्हणजे मँगो आईस्क्रीम म्हणा.
हां हां.
आणि पिल्लूला काय आवडतं? व्हॅनिला. आपण व्हॅनिला पण काय
अच्छा, कोमल तुला?
मला चॉकलेट.
चॉकलेट आणि हां का?
मस्तानी हा.
तुला?
Same chocolate.
हां, तुला
मँगो मस्त.
मँगो मस्त. आणि मला सीताफळची पण नाही आहे इथे. <laughs>
हे स्ट्रॉबेरी, हे घे स्ट्रॉबेरी. वो उसका ऐसे ही नाटक रहता है.
नाटक बाय.
काय पाणी नाही, काय?
काय
स्प्राईट.
पार्टी करते ती पण.
Sprite Sprite Sprite.
पिल्लू, तू काय घेतली आईस्क्रीम? व्हॅनिला.
पिल्लू बघ, पिल्लू बघ.
गुलाबी.
थांब, येतो.
हे थांब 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 थांब.
थांब थांब, फोटो काढ.
मला असं वाटतं स्ट्रॉबेरी वाली आहे ना.
तुला
मसाला नाही टाकलाय, मसाला टाकतात ना.
दाखव.
टेस्टी आहे ना?
घे ना मग.
आता ते मस्तानी
माझा हाताची
आधी ते मस्तानी खायला नसेल तर.
का मज्जा येईल त्याला.
मसाला.
मसाला जास्त गरज नाही पण
मसाला टाकला तर तिखट होईल.
भाऊंना पण दे ग थोडीशी.
गोडच्या ऐवजी तिखट.
घे.
मला दाखव मसाला दाखव.
मीठ मीठ.
मीठ मसाला टाकून आहे ना.
मी पहिल्यांदा आईस्क्रीम मीठ मसाला टाकून बघते.
मीठ मसाला टाक नाही पण पेरूला टेस्ट आहे माहिती.
मी पण.
मला मस्तानीपेक्षा ही पेरूची आईस्क्रीम फार आवडते बाहेर.
मला पण टेस्ट करून बघते, टेस्ट करून बघ.
अगं दाखव मला.
नको आता बघते मला. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye. साखरपुड्याची आणि लग्नाची व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye.
तिथे उभी राहायची.
तिथे उभी राहील.
आपण असे करा असं जर हां, आपण पण असं धरून ठेवू.
ए लाईटीत आले, लाईटीत आले.
आता गोल फिरायची.
मम्मीला फक्त असं येतं.
बघायचं नाही बघायचं नाही आता.
या बाप्पा तिकडे चालले गॅलरीच्या बाहेर.
काय नवरी बघायचंच नाही मला नवरी करत.
चल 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 चल.
नाही.
हा नागे डान्स, नागे डान्स.
आता नागिन डान्स करायला लागेल.
तू कधी चेंज केलं?
होतील गोल गोल गोल.
तू नको ना.
स्टेबल आहे. अरे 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 अरे
पप्पा झोपले.
आता काय हे करता काय
मामा इकडे जरा.
या इकडे इकडे.
मामा? ते डान्स बघा तुम्ही पहिले.
हे बरी आहे मला काय.
ए
आम्ही दोघं बहीण भाऊ नाईट ड्रेस.
हे ट्रायपॉड आणूया. हे ट्रायपॉड इथं लावा आणि आपण नाचू. हे काय ते हे का काय नाही, गरबा नाही ते, काय ते असतं ना, नाही ते.
झिम्मा.
काय झालं?
बघायचं नाही तुझं.
ओके ओके बस.
चला.